नंदुरबार तालुक्यातील भालेर MIDC उद्योजक बैठक, उद्योगविकासाच्या नव्या दिशेने पाऊल. सविस्तर वृत्त असे की, भालेर MIDC परिसरात गुंतवणूक करणाऱ्या उद्योजकांसोबत जिल्हा प्रशासनाच्या उपस्थितीत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस MIDC अधिकारी, जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी तसेच भालेर मिटमधील गुंतवणूकदार उद्योजक उपस्थित होते. बैठकीत जिल्ह्यातील औद्योगिक विकास, गुंतवणूक वाढ आणि रोजगार निर्मिती या दृष्टीने विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. मुख्यतः खालील बाबींवर भर देण्यात आला. उद्योग सुरू करण्यात झालेल्या विलंबामुळे आकारण्यात आलेल्या दंडाबाबत पुनर्विचार. भालेर MIDC साठी अखंडित वीज व पाणीपुरवठा सुनिश्चित करणे. जिल्ह्यासाठी विशेष निर्यात धोरण तयार करणे. बैठकीत दिलेल्या माहितीनुसार मौजे पळाशी सबस्टेशन येथील पाच एमव्हीए रोहित्र सुरू करण्यास परवानगी मिळाली असून त्यामुळे MIDC परिसरातील विजेचा प्रश्न लवकरच सुटणार आहे. प्रशासनाच्या नियोजनानुसार पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणी दूर करून भालेर MIDC पूर्णपणे कार्यरत होईल, अशी माहिती देण्यात आली. तसेच कृषी विभागाकडून पाच उत्पादने निर्यातीसाठी सुचविण्यात आली असून जिल्हा उद्योग विभाग या उत्पादनांवर सखोल अभ्यास करून जिल्ह्याच्या निर्यात क्षमतेला चालना देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. ही बैठक जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला नवी दिशा देणारी ठरली असून भालेर MIDC पूर्ण क्षमतेने कार्यरत झाल्यानंतर नंदुरबार जिल्हा नव्या औद्योगिक नकाशावर ठळकपणे उमटेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा विशेष प्रतिनिधी संदीप कोकणी यांचा स्पेशल रिपोर्ट.